हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? मी खूप मजेत आहे आणि अशी आशा करते की तुम्हीसुद्धा छान असेल आणि मस्त मजेत असेल आणि सगळ्यांनी उन्हाळ्याच्या सुट्ट्या घालवून आता लागलेल्या असेल मुलांच्या शाळेच्या तयारीला. नक्की कमेंट करून सांगा. तर खूप दिवस झाले आपला व्लॉग काही आलेला नाही आहे. खूप छान अशा मी सुट्ट्या घेतलेल्या आहे. काहीच झालेलं नव्हतं मला, पण माझंच असं मूड होत होतं की आता आपण ना थोडंसं काहीतरी स्किप करूया किंवा थांबून जाऊ. पण तुमच्या खूप साऱ्या अशा छान छान कमेंट्स मी आत्ताही त्या स्क्रीनशॉट करून पेनड्राईव्हला ठेवलेल्या आहे. इतक्या त्या मनाला ना खूप तुम्ही म्हणजे असं एकदम मन जिंकणं म्हणते ना तशासारख्या त्या कमेंट्स होत्या. खूप छान कमेंट होत्या. मी आताही त्या ज्या कमेंट आहे त्या सेव्ह करून ठेवलेल्या आहेत. तर असो, छान तुम्ही तुम्ही ज्या दिलेल्या प्रेमाबद्दल ना मीच आणखीन मला असं वाटलं की नाही आपण काहीतरी ना करायला पाहिजे, थोडंसं ॲडजस्टमेंट करून किंवा होईल थोडासा त्रास, पण त्यात आपलासुद्धा कुठंतरी फायदा आहे असा विचार करून मी एक नवीन अशी पुन्हा सुरुवात केलेली आहे. तर आजपासून जेवढे दिवस मला viral होता येईल त्या दिवसापर्यंत आणि त्या क्षणापर्यंत मी प्रयत्न करेल की त्या दिवशी माझं जे काही सक्सेस आहे ते माझ्या हातामध्ये राहील. कारण आता उन्हाळा झाला, सगळ्या सुट्ट्यासुद्धा झालेल्या आहे आणि आता कुठंच जायचं नाही आहे. आणि जायचं जरी असले ना तरी मी दोन दिवस तीन दिवस व्लॉग येणार नाही अशी तुम्हाला पोस्ट टाकून खात्री करून देईल की आता खरंच तुम्हाला व्हिडिओ येणार नाही आहे दोन तीन दिवस आणि त्यानंतर व्हिडिओ येईल असं मी नक्कीच आता करणार आहे. कारण तुम्ही खूप आतुरतेने वाट बघत असता आणि हे जे काही बोलत आहे ना मी अचानक मला असं व्हॉइसवर देताना मनामध्ये येत आहे. कारण आपण जेव्हा कुठंतरी अटॅच असतो ना तेव्हा खरंच आपली कोणीतरी वाट बघत असते आणि आपण त्यांना कुठंच काही सांगत नाही आहोत. कसं आपण अचानक गायब होणं आणि त्यानंतर तुमचे ते मॅसेजेस येणं की ताई व्हिडिओ काय येत नाही आहे, तुझी तब्येत बरी आहे ना, सगळं ठीक आहे ना, असं तुमचं आपुलकीचं जे काही प्रेम आहे नुसतं यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओतून, कमेंट्समधून किंवा मग अदर सोशल मीडिया जसं इंस्टाग्राम झालं किंवा फेसबुकचं मॅसेंजर झालं, अदर व्हॉट्सअप झालं, या बा ज्या काही माध्यमातून तुमचं जे काही येत आहे ना मला प्रतिसाद, त्याबद्दल खरंच इतकं भरून येते ना मनामध्ये की आपण खरंच माणसं कमवली. आजपर्यंत जरी एकही रुपया या यूट्यूबच्या क्षेत्रामध्ये आपल्याला मिळाला नाही आहे तरी पण इतके छान छान मला गोड ताई आणि मैत्रिणी मिळाल्या आहेत, त्या आपण गमवायला नको. त्यासाठी जे काही आता मला प्रयत्न करावे लागतील ते मी नक्कीच करणार आहे. तर चला इथे ना आता सकाळची सुरुवात झालेली होती. थोडंफार जे काही ओट्यावरचं साफसफाई आहे ती मी करून घेतली, कारण रात्रीचं भांडे वगैरे जे आहे ते पडलेले होते. आणि त्याच्यानंतरनं आता इथे पावभाजीची माझी तयारी चाललेली होती आणि उन्हामुळे ना इतकं गरम होते किचनमध्ये की तिथे मी बसतच नाही. भाजी कापायचं असेल किंवा कणिक भिजवायची असेल तर आता इकडेच येऊन मी बसते डायरेक्ट, कारण ऊन एवढी आहे आणि वरती टिना असल्यामुळे ना तिथं बसणं इतकं शक्यच होत नाही. त्यामुळे इथं आली आणि रिधूचा जो काही गोंधळ आहे ना तो असा चाललेला असतो, मम्मी मला हे दे ते दे, आणि सारखं जे मी करेल तेच त्याला करायचंसुद्धा असते. तर आता सगळं काही भाजीचं जे काही आहे ते मला कट करून घ्यायचं होतं आणि म्हणूनच ना मी मग त्या रिधूला म्हटलं की थोडंसं तू ना ते जे काही आपले काढलेले आहे भाजीचे टरफलं वगैरे गांजरचे वगैरे तर ते तू डस्टबिनमध्ये नेऊन टाक. पण इतक्या फास्ट जाऊन तो आला, कारण त्याला असं कटिंगसुद्धा करायचं होतं. तर भाज्या मी सगळ्या स्वच्छ आणखी दोन तीन पाण्याने धुणारच आहे आणि त्यानंतरच मग डायरेक्ट त्या कुकरमध्ये जाईल शिजायसाठी. म्हणून आता तुम्ही ते तेवढं थोडंसं हे करून घ्या की स्मितू रिधू बघा कसा तुमचा तो टाईल्सवर हे करत आहे ते करत आहे. तर या भाज्या दोन तीन वेळा धुतल्या जाईल आणि तसंही पोछा जो आहे तो मी वरच्यावर लावतच असते डेटॉल वगैरे टाकून, त्यामुळे कुठेच तेवढं जे काही आहे ते आपल्या आरोग्याची काळजी घेऊनच सगळ्या गोष्टी होते. तर आता ना कुकरमध्ये कोबी, आलू आणि थोडेसे मटर होते फ्रोझन, कारण रिधूच्या बड्डेलासुद्धा पावभाजी बनवली होती, त्याच्याचमुळे मग आज नक्कीच बनवायचं असं ठरलेलं होतं, कारण त्या दिवशी खूप गोंधळ झाला. आणि कसं असते आपल्या जे घरी ज्या दिवशी पाहुणे बोलवतो आपण, बाहेरचे कोणी बोलवतो ना त्या दिवशी स्वतःसाठी आपण तेवढं काही खायचं मनात नसतेच, तो गोंधळच कार्यक्रमाचा एवढा असते की आपलं काही बनवलं ते राहूनच जाते खायचं. तर यांना खायची होती, कारण मला तेवढी आवडत नाही पण यांची ती फेवरेट आहे, त्यामुळे म्हटलं चला पावचे पॅकेटसुद्धा वाचलेले होते आणि फ्रोझन वटाण वटाणे जे आहे ते सुद्धा बाकी होते, म्हणून मग विचार केला की चला आज पावभाजीच बनवते. तर सगळं इथे मिक्स करून घेतलं आणि थोडंसं मीठ टाकून गाजर जे आहे सॉरी बीट जे आहे ना ते किसूनच टाकलं, कारण मी आधी ना कापून टाकायची गाजरसारखी, तर ते अजिबात शिजायचं नाही, खूप रट राहते आणि शिजायलासुद्धा खूप वेळ लागतो. त्याच्यासाठी सगळं जो भाजीपाला आहे ना तो आणखीन डबल दोन तीन सिट्ट्या देऊन शिजवावं लागते आणि तसंही केल्यावर एखादी जर नाही शिजला तर आणखीन त्याला ते साईडला काढून मिक्सरमध्ये बारीक करून असं झालेलं होतं माझ्यासोबत एक दोन वेळा केलं तेव्हा. त्यामुळे मी आता त्याला किसूनच टाकलेलं आहे. आणि त्यानंतर राहिलेले जे काही भांडे होते ते सुद्धा घासून घेतले, कारण कुकर व्हायला थोडासा वेळ बाकी होता. तोपर्यंत ना इथे फक्त कांदाच फोडणीला पाहिजे होता, कारण टमाटर मिरची ह्या सगळ्या गोष्टी मी कुकरमध्ये शिजवून घेतलं. तर हलकंसं जिरं मोहरीचं फोडणी दिला आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून एक छोटासा जो पावभाजीचा मसाला येतो ना तो याच्यामध्येच टाकला. तेलामध्ये जर मसाला आपण शिजवला ना खूप छान त्याला टेस्ट येते आणि असं जे काही पावभाजी असते रेडीमेडवाली तसंच त्याला चवसुद्धा येते. तर त्याच पद्धतीने मी ते करत आहे. आणि त्यानंतर कुकरमध्ये जी पावभाजी शिजवायसाठी टाकलेल्या होत्या भाज्या तर त्या सगळ्या मिक्स करून घेतल्या. थोडंसं पाणी जास्त झालेलं होतं पण चालेल, कारण ते कमी गॅसवर ठेवलं थोडंसं पंधरा वीस मिनटं की आपोआपच ते अंगचं पाणी शोषून घेते आणि छान असं घट्टसर जी भाजी आहे ती आपली तयार होते. तर आता इथे मी याला बाजूला ठेवून दिलं आणि ते शिजत होतं. त्यानंतर ना पटकन म्हटलं चला, ओटा खूप असा वेगळाच दिसत होता कारण रात्री क्लीन केलेलं नव्हतं. आता कसं मुलांच्या शाळा सुरू होईल तेव्हा आपण रुटीनमध्ये येतो आणि आवाजावरून सुद्धा तुम्हाला वाटत असेल थोडंसं की खूप लो फील होतं एवढ्यामध्ये, काय माहिती काय आपोआपच ते चांगलं वाटते थोड्या वेळासाठी, आपोआपच लो फील होते आणि आपोआपच काहीतरी करावंसं वाटते आणि थोडंसं असं वाटतं की थोडंसं म्हणजे काही आपल्याला असते ना की काहीच करावंसं नाही, अशासारखं आपोआपच ह्या गोष्टी ज्या आहेत त्या होत चाललेल्या आहे. म्हणून म्हटलं चला जसं होईल तसं आपण करत जायचं. खूप साऱ्या तुमच्याही कमेंट्स होत्या की ताई तू जसं होईल तसं व्हिडिओ टाक, आम्ही कधीही तुझे कोणत्याही टायमाला व्हिडिओ बघतो. तर एवढं ऐकून ना खरंच खूप छान वाटलं. पण मी होईल तेवढं ना, आता कसं रिधूसुद्धा शाळेत जाईल त्यामुळे मी होईल तेवढं एकच टायमिंग सगळं शेड्यूल बनवेल आणि जसं शेड्यूल बनलं की मग मी तुमच्यासोबतसुद्धा त्या गोष्टी शेअर करेल की मी कसं काय मॅनेज केलं आणि एकदम एका टायमामध्ये कशी काय आली ते. कारण यूट्यूबवर जर सक्सेस व्हायचं असेल ना तर एकच मंत्र आहे त्याचा सक्सेस होण्याचा, कुठलंच क्लासेस वासेसचं काही नसते, फक्त एकच आहे त्याचं की एका टायमाला व्हिडिओ टाका, रेग्युलर व्हिडिओ टाका आणि मस्ट आहे की रेग्युलर व्हिडिओ टाकायचे, बाकी कुठलंच काही नाही आहे, काहीच लॉजिक नाही आहे. हॅशटॅग्स वापरा नको वापरा, तुम्ही एक दोन जरी हॅशटॅग्स वापरले ना तरी पण viral होतात व्हिडिओ. असं माझ्या तरी बाबतीत झालेलं आहे की एक दोन व्हिडिओ असंच मी डायरेक्ट अपलोड केलं आणि पब्लिक केलं तर शॉर्टमध्ये माझे जे काही चुलीवरचं वगैरे आहे जे trending मध्ये असते ना त्या गोष्टी जर आपण वापरल्या तर आपोआप viral होतो. ह्या सगळ्यांचं लॉजिक ना मला माहिती आहे, पण होत असं आहे की माझा टायमिंग एक नाही आहे आणि सोबतच व्हिडिओ रेग्युलर नाही आहे, त्याच्यासाठी माझं थोडंसं मागे पडलेलं आहे. पण आता रिधूसुद्धा शाळेमध्ये जाईल तर मग मी रेग्युलर होण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर इथे गावावरून आल्यावर ना सगळ्यात मोठा टास्क असतो तो म्हणजे कपाट आवरून ठेवायचं, कारण कितीही झालं तरी आपण उद्या करू परवा करू असं करता करता पंधरा दिवस कसे लोटून जाते ना ते आपल्यालाच माहिती पडत नाही. कारण ते असते कपाटाच्या अंदर दरवाजा लावून, तिथे काहीच आपल्याला घेणं देणं नसते. मग अशा वेळेस उद्या उद्या करता करता ते पंधरा दिवस निघून गेल्यावर मग असं वाटते की एखाद्या अजून कार्यक्रमाला जायचं असेल तेव्हा असं वाटते की अरे आपलं पेटीकोटच दिसत नाही, मॅचिंग ब्लाऊजच दिसत नाही आहे, मॅचिंग बांगड्याच दिसत नाही आहे, असं व्हायला लागते. तेव्हा मग असं वाटते की आपण थोडंसं आवरायला पाहिजे. पण तसं होऊ न देता जर आपण जसं ठरवलं की नाही आज करायचं उद्या करायचं तर आजच करून घेतलं, अशा वेळेस ना पटकन आवरूनसुद्धा होते आणि छान आपलं टॉप टिप जे काही आहे कामही दिसते दिसायला. आणि आपल्या वेळेवर जेव्हा आपल्याला काम पडते की कुठं जायचं आहे त्यावेळेस आपल्याला एकदम फ्री माइंडेड आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर इथे ना खूप साऱ्या माझ्याकडे साड्या आहे, साड्या नाही आहे असं मी म्हणत असते नेहमी यांना, पण खूप साड्या आहे, व्हेरायटी आहे, म्हणजे आहे थोडक्यात, पण खूप अशा युनिक आहे की त्याच्यावर आपण कुठेही घातलं तरी त्या शोभून दिसेल. पण ब्लाउजेसचाच खूप प्रॉब्लेम होत आहे. तुम्ही मला यूट्यूबवर आलं तेव्हा बघितलं असेल किती बारीक होती आणि आता हेल्थ खूप झपाट्याने माझी वाढलेली आहे, त्यामुळे ना ब्लाउजेसचं इतका प्रॉब्लेम आणि जे ब्लाऊज परफेक्ट होते त्याच्यामध्ये स्टिचिंगच व्यवस्थित नाही आहे. म्हणजे कुठल्या आता हे जे हातामध्ये ब्लाऊज होतं ऑरेंज कलरचं, त्याचं बाहीच खूप मोठी आहे, फुगा जो आहे तो, तर अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहे ना त्या माझ्या ब्लाउजांच्या बाबतीत आहे. तुमच्याही बाबतीत आहे का? तर साडी बघू शकता इतकी छान आहे ना. आणि त्या दिवशी लग्नामध्ये मी लाल कलरची साडी घातलेली होती, त्याचंही ब्लाऊज तसंच आहे सेम, म्हणजे खूप असं पाठीला असं वाटते की आजीबाईच्या चोळीसारखं ते बांधलं गेलेलं आहे. तर खूप सारे ब्लाउजेसचे जे कलेक्शन आहे ना ते मला आता नवीन तयार करायचे आहे, म्हणजे ऑनलाईनच आता मी बघते, कारण शिवून तर व्यवस्थित मिळत नाही. जेवढे जेवढे ऑनलाईन मी ब्लाऊज बोलवते ना ते व्यवस्थित होते, साड्यांना मॅचसुद्धा जाते. तर अशाच मी आता शोधामध्ये आहे. तर तुम्हाला जरी माहिती असेल ना तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मिशोला वगैरे इथे इथे हे हे जे ब्लाऊज आहे ना ते तुम्हाला मिळून जाईल वगैरे, किंवा कुठे इन्स्टाला वगैरे पेज असेल तर त्यांचं पण तुम्ही लिंक मला किंवा मग नाव तुम्ही सजेस्ट करू शकता. तर हे इतकी छान साडी आहे माझ्या हातामध्ये आहे, ती इतकी हेवी आहे आणि महागडी पण आहे. तीन साडेतीन हजाराची ती साडी आहे बहिणीच्याच लग्नातली, पण त्याच्यावरचं ब्लाऊजच पूर्ण आऊट झालेला आहे, तर ते घालूशा वाटत नाही अजिबात. तर आता चला इथे ना दोन चार दिवसानंतर मी व्हिडिओ याच्यामध्ये घेतलेला आहे. तर रिदूचा बड्डे झाला त्याच्या एक दोन दिवसानंतरचा तो व्हिडिओ होता. आणि त्यानंतर आता लेटेस्टमध्ये तेरा तारखेला माझ्या काका काकूंची ॲनिव्हर्सरी होती पंचवीसवी. त्यानिमित्ताने जे दोन मुलं आहेत त्यांचे आता छान ते पण आता जॉब करायला लागले बऱ्यापैकी, तर त्यांनी ना मम्मी पप्पांसाठी त्यांच्या छान अशी सरप्राईज पार्टी अरेंज केली होती. आणि म्हटलं चला एवढे छोटे छोटे भाऊ आहेत आपले की त्यांनी एवढं अरेंज केलं, छोटे म्हणजे आता वीस बावीस बावीस चोवीस असं वर्ष असेल त्यांचं, तर एवढे छान त्यांनी अरेंज केलं आणि आपण नाही गेलो. आणि शेवटी मी त्या काकांच्या घरी शिकलीसुद्धा आहे पाचवीपासून दहावीपर्यंत. तर एवढं आपल्यासाठी काकांनी केलं, काकूंनी केलं आणि आपण गेलो नाही तर काय वाटेल त्यांना, या याच्याने मी ना थोडीशी होईल म्हटलं दगदग, पण बसनी इथून gadchiroli वरून नागपूर आणि नागपूरवरून दुसऱ्या दिवशी परत gadchiroli, असा चार चार पाच पाच तासाचा प्रवास कंटिन्यू दोन मुलांना घेऊन, सोबत हे पण होते, असं करून तो कार्यक्रम जो आहे ॲनिव्हर्सरीचा तो मी तिथे जाऊन अटेंड केला. नाहीतर तुम्हाला तर माहिती आहे वर्ष वर्ष मी कुठंच जात नाही. आणि त्यानंतर ना जे जावई आहेत म्हणजे माझ्या सेकंड नंबर बहिणींचे मिस्टर, तर त्यांचासुद्धा आजच बड्डे होता, तर तोही मग तिथेच डायरेक्ट त्यांनी मग अरेंज केलं, म्हणजे मुलांनी वगैरे भावांनी, की नाही भाऊजीचं पण आपण बड्डे जे आहे ते सेलिब्रेट करू.
तर हॉलमध्ये ना स्टेजवर येणाऱ्यांची गर्दी चालूच होती, त्याच्यामुळे ना मग आम्ही थोडंसं आउटसाईडलाच जे काही फॅमिली मेंबर्स आहेत थोडे, तर त्यांनी मग असं एक सारखा सर्कल बनवला आणि तिथेच मग यांचं जे काही सेलिब्रेशन आहे ते केलं. म्हणजेच की एकसोबत आता दोन जे काही सेलिब्रेशन होते ना ते मला करायला मिळाले तिकडे जाऊन. आणि इकडे असल्यावर तर आपलं असतेच, दोन मुलांना सांभाळा, यांची ड्युटी असते, हे जातात येतात, कपडे धुवा, घडी करा, ठेवा, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नसते. आणि आपल्या जेव्हा माहेरच्या फॅमिलीमध्ये आपण जातो ना, खरंच फुल धम्माल आणि फुल एन्जॉय करतो आणि ते क्षण जे आहे ना ते खरंच टिपण्यालायक असते. त्याच्यामुळे ना मी तिथे जाऊन व्हिडिओ बनवतेच बनवते, कारण बघा सासरच्या मंडळींकडे गेल्यावर तेवढं काही आपल्याला फ्री वाटत नाही आणि कुठे कुठे फ्रीही असेल तरी पण ते थोडंसं वाटतेच आपल्या मनाला की नको तो कॅमेरा, कारण सगळेच कॅमेरा फ्रेंडली असेल असं नाही. पण माहेर अशी गोष्ट आहे की तिथं आपण थोडंसं चुकलो किंवा मग काहीही झालं तरी पण तिथले लोकं आपल्याला व्यवस्थित सांभाळून घेते. तर इथे छान असं मस्त सेलिब्रेशन झालं आणि खूप छान वाटत होतं की अचानकच बड्डे पण झाला आणि ॲनिव्हर्सरीचं पण हो नाही करता करता आमचं जाणंसुद्धा झालं, कारण खूप लांब पडते आणि दोन मुलांना घेऊन बसचा प्रवास म्हटलं ना खरंच खूप जड जाते. तरीसुद्धा आम्ही तिथे जाऊन आलो, छान वाटलं, त्यांनासुद्धा मस्त वाटलं की एवढं लांबून आले व जावई मुलगी, खूप छान वाटलं त्यांनासुद्धा. आणि आम्हाला तर चांगलंच वाटलं, कारण आमचं असं जाणं होत नाही. gadchiroli आणि नागपूर खूप जमीन आणि आसमान असं आहे, कारण नागपूरमधला रश सगळ्यांना माहिती आहे आणि gadchiroli मध्ये तेवढं काही नाही आहे. इथे पाच वर्षाच्या पूर्वी तर काहीच नव्हतं, आता तरी थोडंफार आहे, पण आता तेव्हा तर काहीच नव्हतं. जेव्हा आम्ही कोविडच्या सीझनमध्ये राहायला आलो तेव्हा काहीच नव्हतं. असं करत करत जो काही सेलिब्रेशन आहे ते सुद्धा संपलं आणि मग जसं लग्नाची ॲनिव्हर्सरी होती म्हणून पंचवीस वर्षाच्या आठ जुन्या आठवणी त्यांना ताज्या करायच्या होत्या, तर एकमेकांना घास चारून जो काही कार्यक्रम आहे तो एंड केला आणि ज्या काही छोट्या मोठ्या क्लिपा होत्या त्या मी इथे जोडलेल्या आहे. तर खूप छान मस्त असा कार्यक्रम झाला आणि आम्ही घरी परतलो. आता मुलांची स्कूल चालू होईल तर रेग्युलर रुटीनसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. बाय.